मित्रांनो, अक्कलकोट यायला तुम्हाला जमत नाही तर घरीच तुम्ही हे काम करा. हो मित्रांनो, स्वामींच्या गावी, स्वामींच्या स्थानी जाण्याची इच्छा प्रत्येकाची असते, सगळ्यांचीच असते. अक्कलकोट वारी सगळ्यांना करायची असते, स्वामींचे दर्शन प्रत्येकाला घ्यायचे असते, कारण स्वामींच्या दर्शनाने आपलं जीवन सफल होतं, आपल्या जीवनाचं फळ आपल्याला मिळतं, आपल्या मेहनतीचे फळ आपल्याला मिळतं. पण भरपूर लोकांना बऱ्याचशा गोष्टी शक्य नसतात, काही अडचणींमुळे, धावपळीमुळे किंवा व्यस्त आपलं काम असतात, त्यामुळे आपल्याला कधी कधी अक्कलकोट जाता येत नाही किंवा आरोग्याच्या समस्या असतात, कोणाला चालता येत नाही किंवा अनेक कोणतेही पर्सनल किंवा कोणतेही कारण तुमचे असू शकतात ज्यामुळे तुम्हाला अक्कलकोट जायला जमत नसेल. हो, पण ज्यांना जमत असेल, जे जाऊ शकत असतील त्यांनी अक्कलकोटला जाऊन स्वामी महाराजांचे दर्शन अवश्य घ्यावे, ते कधीच चुकवायचे नाही. आणि ज्यांना जमतं त्यांनी तर दरवर्षी अक्कलकोट महाराजांचे म्हणजे स्वामी महाराजांचे दर्शन नक्की घ्यावे. याने जीवनात खूप फरक पडतो, आत्मविश्वास तर वाढतोच, प्रगती तर होतेच, परंतु स्वामींची शक्ती पाठीशी राहते. परंतु मग ज्या लोकांना अक्कलकोटला जायला जमत नाही त्यांनी काय करावे? त्यांनी प्रयत्न करावे की आम्ही अक्कलकोट जाऊ शकतो आणि त्यासोबतच चांगले विचार, चांगले आचार ठेवावे आणि आपल्या घरात स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो स्थापन करावा आणि या फोटोची, त्या मूर्तीची रोज पूजन करावे, रोज स्वामींची सेवा करावी. जवळच्या स्वामींच्या मठात, जवळच्या स्वामींच्या केंद्रात जाऊन दर्शन घ्यावे, दर गुरुवारी जावे, न चुकता जावे, आरतीला हजर राहावे. हे सुद्धा अक्कलकोट दर्शनाप्रमाणेच असते. म्हणून जर तुम्हाला अक्कलकोटला जायला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या घरात स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती स्थापन केलेली असेल तर रोज सेवा करा. दर गुरुवारी स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात जा आणि दर्शन घ्या, तिथे जाऊन आरतीला हजर राहा. हे सुद्धा अक्कलकोटला स्वामींचे दर्शन केल्यासारखेच असते. म्हणून तुम्ही बोलतात की आम्हाला अक्कलकोट जायचे पण जमत नाही, आरोग्य व्यवस्था आहे, चालता येत नाही, तर तुम्ही जवळच्या गावातल्या, शहरातल्या स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मठात जा, आरतीला जा, आरतीला हजर राहा, दर गुरुवारी तरी जा, तिथे दर्शन करा, एक माळ जप करा. हे सुद्धा खूप मोठं आहे मित्रांनो. तर न चुकता जेव्हा अक्कलकोट जाऊ तेव्हा जाऊ, पण जोपर्यंत जायला जमत नाहीये तोपर्यंत तुम्ही हे काम अवश्य करून घ्या. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.